शेतकऱ्यांची मुलगी झाली गावातील पहिली महिला डॉक्टर. बदनापूर तालुक्यातील वाकुळणी येथील बाबासाहेब अवघड यांना दोन मुलं आणि दोन मुली असा त्यांचा परिवार आहे. हालाकीच्या परिस्थितीत देखील त्यांनी मुलामुलींना चांगलं शिक्षण दिलं. त्यांची मोठी मुलगी शिवानी ही लहानपणापासून अभ्यासात हुशार होती. तिचे प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषद शाळेत झाले. वाकुळणे गाव हे शेतकरी चळवळीचं गाव आहे. गावात मुलीच्या शिक्षणाला फारसं महत्त्व देत नसे, पण बाबासाहेब अवघड यांनी मुलीच्या शिक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर गाठलं व हालाकीच्या परिस्थितीत तिला शिकवलं. आपल्या मेहनतीच्या जोरावर परीक्षेत उत्तीर्ण होऊन तिने वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं आहे. शिवानीचे देखील डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं, ते देखील पूर्ण झालं. तसेच या गावातील पहिली महिला डॉक्टर होण्याचा मान शिवानीला मिळाला आहे. या पदवी प्रदान सोहळ्यासाठी मुख्य अतिथी म्हणून नांदेड जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या हस्ते पदवी प्रमाणपत्र वितरित करण्यात करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर हादरले. बीड बायपासच्या हिवाळी लॉजवर बारावीच्या मुलीला नेऊन दोनदा बलात्कार. छत्रपती संभाजीनगर बीड बायपासवरील हिवाळी लॉजवर अल्पवयीन मुलीला नेत तिच्यावर तरुणाने बलात्कार केला. Instagramवर दोघांची ओळख झाली होती. त्यातून मैत्री आणि प्रेम झाले. तिला लॉजवर नेत लग्नाचे आमिष दाखवून तरुणाने तिच्यावर शारीरिक संबंध ठेवले व दोघे लॉजवर लॉजच्या खोलीत असताना तरुणाने त्याच्या चुलत भावाला व्हिडिओ कॉल केला. तो कॉल रेकॉर्ड करून चुलत भावाने व्हिडिओ व्हायरल केला. मुलीच्या तक्रारीवरून सातारा पोलिसांनी शिवा दत्तात्रय सुखासे आणि विकास प्रकाश सुखासे राहणार दोघे नागापूर, तालुका गंगापूर या दोन चुलत भावाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.